श्री गणेश विसर्जन व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर Pachora पोलीस प्रशासन व नगरपालिकेने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जय्यत तयारी केली आहे. दोघेही सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी Pachora शहरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी नागरिकांना आज दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास याबाबतची अधिकची माहिती देऊन शांततेचे आवाहन केले असून कोणत्याही अनुचित प्रकाराला वाव मिळणार नाही याची दक्षता घेण्याचे देखील आवाहन केले आहे.
भक्तांना नमस्कार. दिनांक 27/8/2025 पासून आपला गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. उद्या 1 रोजी आपल्या Pachora शहरामध्ये गणेश विसर्जनाच्या मिरवणुका मोठ्या प्रमाणात निघणार आहेत आणि तसेच दुसऱ्या दिवशी आपल्या इथे ईद ए मिलादची मिरवणूक होणार आहे. तर सर्व गणेश भक्तांना तसेच गणेश मंडळाचे कार्यकर्ते असतील या सर्वांना पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येते आहे की आपला जो सण आहे आपल्याला उत्साहात, शांततेत आणि सामाजिक सलोखा राखून साजरा करावायचा आहे. आपल्या कुठल्याही कृत्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची जी आहे खात्री ती आपणच बाळगायची आहे. कारण आपलं Pachora शहर जे आहे ते शांततेचं प्रतीक आहे आणि शांततेतच आपला गणेश विसर्जन मिरवणूक तसेच ईद ए मिलाद ही आपल्याला साजरी करायची आहे. तर पोलीस प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की आपले सहकार्य पोलीस प्रशासनाला अपेक्षित आहे, तसेच आमचेही आपल्याला सर्व प्रकारचे सहकार्य राहणार आहे आणि यातून आपण आपला गणेश विसर्जन तसेच ईद ए मिलाद ज्या मिरवणुका ज्या आहेत ते शांततेत पार पडणार आहोत.
धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.